शिवसेना जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी पत्रकार परिषद घेत ॲडव्होकेट राजीव साबळे व माणगाव नगरपंचायत नगरसेवक यांना पैशाचा आमिष दाखवून खासदार सुनील तटकरे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात घेत असल्याचं विधान केलं होतं. हे आरोप बिनबुडाचे असून आता कोणतीही निवडणूक नाही. त्यांना याबाबत कायदेशीर नोटीस देणार आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत आमचे प्रश्न पोहोचवले जात नाही. तसंच शिवसेना प्रवक्ते हे पद नावापुरतेच माझ्याकडे आहे. त्यामुळे दोन ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी तेरा जुलै रोजी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे. यावेळेस ॲडव्होकेट राजीव साबळे पुढे म्हणाले, शिवसेनेचे प्रवक्ते पद हे फक्त नावापुरतेच माझ्याकडे होते. ते अनेक वेळा मी नाकारले व सोडण्याचा प्रयत्न देखील केला, तर जिल्ह्यात कोणताही मान त्या पदाला दिला जात नव्हता. मंत्र्यांची भेट घेण्यासाठी वेळ देखील मिळत नव्हती. खासदार सुनील तटकरे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये मातोश्री गंगूबाई संभाजी शिंदे सीबीएसई स्कूलच्या उद्घाटनावेळी पाच कोटी सीएसआर निधी उपलब्ध करून देतो अशी घोषणा देखील केली होती. त्याबद्दल त्यांचे मानावे तेवढे आभार कमी आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरती आम्ही नाराज नाही, परंतु त्यांची भेट होऊन दिली जात नाही. अनेक कामं प्रलंबित आहेत. जिल्हाप्रमुख प्रमोद घोसाळकर यांनी किती शिक्षण संस्था चालवल्या आहेत. त्यांनी व अरुण चाळके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करताना किती पैसे घेतले होते, ते आता आमच्यावरती पैसे घेऊन पक्षप्रवेश करत आहे असं आरोप केले आहेत. त्यांना याबाबत कायदेशीर नोटीस बजावणार आहे. तर खासदार सुनील तटकरे यांच्या माध्यमातून सर्व कामे पूर्ण केली जातील असा विश्वास यावेळेस त्यांनी दिला आहे.
त्या पक्षाचं पक्षाचं निश्चितपणे मी पक्षामध्ये जाणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात दोन तारखेला मी प्रवेश करणार आहे. अजित पवार यांच्या उपस्थितीत माणगावचे हा प्रवेश आहे. मला स्वतंत्र आहे, मी कुठल्या पक्षात काम करायचं ते. आता हे लोक सांगतात यांना एवढे विकास कामं विकास कामं कुठल्या नगरपंचायतीत नाही तो चालू. पाण्याची योजना म्हसाळ्याला चालू आहे, तळ्याला चालू आहे, माणगावला चालू आहे. इमारत म्हसाळ्याला आहे चालू, माणगावला चालू आहे. थोडी असं आहे की आणि आम्ही पहिल्यांदा माणगावला नगरपंचायतीवर शिवसेनेचा भगवा फडकवला होता. आम्ही त्यावेळेला कुठली अपेक्षा केलेली नव्हती. त्यावेळेला भरत शिंदे सांगितलं शंभर कोटीची कामं आम्ही तुम्हाला देऊ, तर तुम्ही मापा शंभर कोटी कुठे जातात ते. प्रश्न असा आहे की शिवसेनेची आम्ही त्यावेळेला तटकरे साहेबांच्या विरोधात ती शिवसेनेची नगरपंचायत निवडून आणली होती. आणि जेव्हा शिंदे साहेबांनी जेव्हा परिवर्तन केलं तेव्हा पहिली नगरपंचायत किंवा पहिला आम्ही असू कुठली अपेक्षा न करता आम्ही शिंदे साहेबांच्या पाठीवर उभे राहिलेलो आहोत. शिंदे साहेबांना आमची कुठली तक्रार नसून शिंदे साहेब आमचं दैवतच आहेत. तर शिंदे साहेबांपर्यंत पोचून दिलं जात नाही, ही मात्र खंत आहे. शिंदे साहेबांकडे एकटं बोलू शकत नाही, म्हणून दुर्दैव आहे ते आमचं.